नमस्कार, मी भाग्यश्री मोहिते. सी न्यूज महाराष्ट्राच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. पानसरे हत्या प्रकरणातील मुख्य संशयित समीर गायकवाडचा सांगलीत मृत्यू. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख संशयित समीर गायकवाड याचा आज मंगळवारी सांगलीत मृत्यू झाला. सांगलीच्या शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटल उपचारादरम्यान त्याचं निधन झालं. हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार समीर गायकवाडची प्रकृती अचानक खालावल्याने त्याला तातडीने सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारांना प्रतिसाद न मिळाल्याने त्याचा मृत्यू झाला. समीर गायकवाड हा सनातन संस्थेचा साधक होता आणि पानसरे हत्या प्रकरणात अटकेत असलेला पहिला संशयित आरोपी होता. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्यावर सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी कोल्हापुरात गोळीबार झाला होता, तर वीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. या हाय प्रोफाईल हत्या प्रकरणात सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये समीर गायकवाडला सांगलीतून अटक करण्यात आली होती. काही वर्षे तुरुंगात काढल्यानंतर तो सध्या जामिनावर बाहेर होता.